बातमी आपल्या हक्काची. ठाणे जिल्ह्यातील व आपल्या परिसरातील सर्व ताज्या घडामोडी पाहण्यासाठी शहापूर नववाहिनी न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. मुख्य संपादक निलेश विशे.
मुंबई नाशिक महामार्गावर कांबारे फाट्याच्या पुढे दिनांक अठ्ठावीस दोन दोन हजार पंचवीस रोजी दुपारच्या सुमारास किन्हवली ब्रिजजवळ भीषण अपघात होऊन शहापूर तालुक्यातील अर्जनोली गावातील निष्पाप तरुणाचा मृत्यू झाला. यापूर्वी देखील या परिसरात वेगवेगळ्या अपघातांमध्ये अनेक जणांचा मृत्यू झाला आहे. या घटनेची तात्काळ दखल घेऊन आज संविधान प्रतिष्ठान शहापूर तालुका अध्यक्ष तसेच जीवरक्षक मदत ग्रुप शहापूरचे सदस्य प्रभाकर थोरात यांनी महामार्ग पोलीस मदत केंद्र चेरपोली येथे जाऊन सहाय्यक पोलीस निरीक्षक छाया कांबळे मॅडम यांच्याशी संपर्क करून त्यांनी तात्काळ अपघात झालेल्या घटनास्थळी महामार्ग पोलीस मदत केंद्राचे कर्मचारी पाटील मेजर यांना पाठवून संपूर्ण पाहणी करून पुलावर असलेल्या दोन खड्ड्यांमुळे लेवल नसल्यामुळे ज्या भरधाव वेगात चालणाऱ्या गाड्या आपटतात, यामुळे मोठी दुर्घटना होऊ नये म्हणून ताल तात्काळ उपाययोजना करावी अशी मागणी केली. कांबळे मॅडम यांनी तात्काळ उपाययोजना केली जाईल असे आश्वासन दिले आहे. तसेच अपघात घटनेमुळे रोडवर असलेल्या काचेचे तुकडे, फुटलेले कलिंगड साफ करून रस्ता स्वच्छ करण्यात आला. तसेच ऑइल सांडलेल्या ठिकाणी माती टाकण्यात आली. यावेळी पत्रकार निलेश विशे, ग्रुप ग्रामपंचायत आवरे कांबारेचे माजी उपसरपंच मिलिंद विशे, ग्रामस्थ बबलू विशे, प्रभाकर थोरात उपस्थित होते.